म्हातारपणी आईबाबांना सांभाळण्यासाठी चांगल्या मुलाची नव्हे तर चांगल्या सुनेची गरज असते. नमस्कार, आज आपण सासू सासऱ्यांचा सन्मान करायला भाग पडणारी कथा ऐकणार आहोत. कथेचा बोध समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या सुंदर कथेचा आनंद घेऊया. फोनची रिंग तर ऐकली, पण आळसामुळे पांघरुणातच झोपून राहिली. शेवटी तिच्या नवऱ्याला उठावंच लागलं. दुसऱ्या रूममध्ये फोनची घंटी वाजतच होती. इतक्या सकाळी कोण असू शकते जे झोपू पण देत नाहीत, असे म्हणून त्याने फोन उचलला. हॅलो, कोण? तेव्हा दुसऱ्या बाजूने आवाज ऐकून त्याची झोपच उडाली आणि त्याने नमस्ते बाबा असे म्हटले. बेटा, खूप दिवसांपासून तुला भेटलो नाही, म्हणून आम्ही दोघं 11च्या गाडीने येत आहोत. दुपारचे जेवण सोबत करून 4च्या गाडीने परत जाऊ, असे सांगितले. ठीक आहे बाबा, मी तुम्हाला स्टेशनवर घ्यायला येईन, असे सांगून तो रूममध्ये परत आला आणि सुनीताला सांगितले की आई बाबा 11च्या गाडीने येत आहेत आणि दुपारचे जेवण ते आपल्यासोबतच करतील. हे ऐकून स्वयंपाकघरात गेलेल्या सुनीताचा पारा एकदम आकाशाला भिडला. रविवारी पण कुणी आराम करू देत नाही. आता सगळ्यांसाठी जेवण बनवा, मोलकरीण बनवून ठेवले, असे म्हणून रागाने उठली आणि बाथरूममध्ये घुसली. राहुल आश्चर्यचकित होऊन तिला बघतच राहिला. जेव्हा ती बाथरूममधून बाहेर आली तेव्हा राहुलने विचारले, जेवायला काय बनवणार? तेव्हा सुनीताने रागात तनतन करत उत्तर दिले, मी स्वतःला तळून खायला देईन. राहुल गप्प बसला आणि हसत हसत स्टेशनला जाण्यासाठी तयार होऊ लागला. काही वेळाने आईवडिलांना घेण्यासाठी स्टेशनवर जात असल्याचे संतप्त सुनीताला सांगून तो घरातून निघून गेला. सुनीता रागात बडबड करत जेवण बनवत होती. वरणामध्ये, भाजीमध्ये मीठ मसाले बरोबर आहेत की नाहीत याची पर्वा न करता अर्धे कच्चे पराठे ती करू लागली. कोणता पराठा कच्चा तर कोणता करपलेला, असे करत तिने स्वयंपाक बनवला. सुटकेचा निश्वास टाकत ती सोफ्यावर बसली आणि मासिकाचे पाने पलटायला लागली. तिच्या मनात एकच विचार चालू होता की अख्खा रविवार खराब केला, आता तरी या, खा आणि परत जा. थोड्या वेळाने दारावरची बेल वाजली तर तिने अतिशय अनिच्छेने दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच आश्चर्याने तिचे डोळे विस्फारले आणि तोंडातून एक शब्दही निघेना. कारण राहुल ज्यांना घेऊन आला होता ते राहुलचे आईवडील नाही तर तिचे स्वतःचे आईवडील होते. आईने पुढे येऊन तिला हलवलं. अगं काय झालं? तू इतकी आश्चर्यचकित आणि अस्वस्थ का दिसत आहेस? आम्ही येत आहोत हे राहुलनं सांगितलं नाही का? सुनीताची तर बोलतीच बंद झाली. नाही मम्मी, त्याने सांगितलं होतं, पण चल तू आत ये. राहुलला तर त्याचे हसू आवरत नव्हते. काही वेळ बोलण्यात गेला. थोड्या वेळाने सुनीताचे वडील म्हणाले, सुनीता, बोलतच बसशील का जेवायला पण देशील? हे ऐकून तर सुनीताच्या तोंडावर 12च वाजले. काय करणार होती बिचारी? आपल्या हाताने बनवलेले अर्धे कच्चे आणि करपलेले जेवण वाढावे लागले.
सुनीताचे आईवडील जेवण तर करत होते, पण त्यांच्या मनात एक प्रश्न होता. त्याचे उत्तर ते शोधत होते की इतके स्वादिष्ट जेवण बनवणारी त्यांची मुलगी आज त्यांना कसले जेवण देत आहे. सुनीता फक्त खाली मान घालून जेवण करत होती. आई वडिलांच्या नजरेला नजर मिळवण्याची तिची हिंमत होत नव्हती. जेवण झाल्यानंतर सगळेजण हॉलमध्ये बसले तेव्हा राहुल कामानिमित्त बाहेर गेला. तेव्हा सुनीताच्या आईने तिला विचारले की राहुलने तुला सांगितले नव्हते का की आम्ही येणार आहोत? तेव्हा सुनीताच्या तोंडातून अचानक निघाले की त्याने फक्त मम्मी पप्पा येणार आहेत इतकं सांगितलं होतं. मला वाटलं त्याचे आईवडील येत आहेत. मग काय, सुनीताच्या आईला ही गोष्ट समजायला वेळ लागली नाही. अतिशय दुःखी मनाने त्यांनी सुनीताला समजावले की आम्ही असू किंवा राहुलचे आईवडील, तुला दोघांचा सन्मान करायला पाहिजे. आईवडीलच काय तर घरी कुणी पण आले तर आनंदाने त्यांची सेवा कर, त्यांना सन्मान दे, कारण जितका दुसऱ्यांना सन्मान देशील तितके तुला प्रेम आणि सन्मान मिळेल. राहुल जशी आमची इज्जत करतो तसेच तुला पण त्याच्या आईवडिलांची इज्जत करायला हवी. नाते कोणते पण असो, आमचं किंवा त्याचं, फरक करू नको. सुनीताच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं आपल्या आईला वचन दिलं की याच्यानंतर असं होणार नाही. कथेचे तात्पर्य इतकेच की आपणच आपल्या सासू सासऱ्यांचा सन्मान केला नाही तर आपला सन्मान कोण करेल? एक दिवस आपण पण म्हातारे होणार आहोत, तेव्हा आपल्यासोबत असं केलं तर कसं वाटेल? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.